लोकेशन देणाऱ्या 4 मोटरसायकल व एक स्कार्पिओ गाडी राक्षस भवन फाटा ते खामगाव परिसरातील जप्त करून पोलीस स्टेशन गेवराई येथे लावण्यात आल्या. मा जिल्हाधिकारी श्री अविनाश पाठक, उपविभागीय अधिकारी श्रीमती कविता जाधव, तहसीलदार श्री संदीप खोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली संजय सोनवणे नायब तहसीलदार यांच्या पथकाची कारवाई. नवनियुक्त तलाठ्यांनी पहिला दिवस गाजवला. नव्यानेच रुजू झालेले तलाठी अनिल काटे, विशाल गायके, सुशांत गरुडकर, विजय अरखडे, श्रीराम भोसले, बाळासाहेब अबूज यांच्यासह वाहतूक शाखा पोलीस पथक प्रमुख श्री सुभाष सानप, सहाय्यक पोलीस निरीक्षक व त्यांचा प्रमुख यांच्या मदतीने सदर कार्यवाही करण्यात आली आहे. श्रावण बाळ व संजय गांधी निराधार समितीवर सरपंच माऊली नवले व युवा नेते दादा घोडके यांची निवड. गेवराई पवित्र श्रावण महिना चालू आहे आणि योगायोग श्रावण बाळ व संजय गांधी निराधार अनुदान समितीवर भडंगवाडीचे सरपंच माऊली नवले व युवा नेते दादा घोडके यांची निवड करण्यात आली आहे. 2 दिवसांपासून धोंडराई, तळणेवाडी परिसरात ड्रोन फिरत आहे. लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. काल रात्री तर चोर आल्याचे ग्रामस्थांनी पाहिल्यानंतर 1000-1500 माणसं रामनगर तांडा येथे रस्त्यावर होते. 4 संशयितांना पकडले. यातील दोघांना मारहाण देखील करण्यात आली, परंतु ते चोर नसून अहमदनगर येथील तरुण निघाले. ड्रोन आणि चोयांच्या प्रकारात रात्री रस्त्याने जाणाऱ्या प्रवाशांना सुद्धा धोका होत आहे. अट्टल महाविद्यालयात स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध उपक्रम. गेवराईतील नागरिकांना सहभागी होण्याचे आवाहन. गेवराई मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाच्या गेवराई येथील र. अट्टल महाविद्यालयात 78व्या स्वातंत्र्यदिनानिमित्त रक्तदान शिबिर, हर घर तिरंगा आणि तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने 14 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. ग्रामपंचायत कर्मचारीचे प्रलंबित विविध मागण्यासाठी अन्नत्याग आंदोलन. शासनाला वारंवार कळवून निवेदन देऊनही मागण्या मान्य होत नाही. यामुळे गेवराई पंचायत समिती कार्यालयाच्या परिसरात अन्नत्याग आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे.